या एपिसोडमध्ये आपण थोड्या मोठ्या मुलांविषयी बोलणार आहोत, जसं की वयोगट 6 ते 10. या मुलांच्या अतिचंचलतेवर काम करताना त्यांना थोड्या वेगळ्या ॲक्टिव्हिटीज देऊ शकतो, जसं की मंडला कलरिंग. आता खूप प्रिंटेड बुक्स मिळतात, तर मुलं अटेन्शननी ती कलर करू शकतात. फाईन मोटर ग्रिप पण बेटर होते. याशिवाय घरातली छोटी छोटी कामं, जसं की कपडे सॉर्ट करणं, धुतलेले, घड्या घातलेले, वेगवेगळ्या म्हणजे त्याचे गठ्ठे करून कप्प्यामध्ये ठेवणं needs little bit of attention. Desk organise करणं, pen, pencil, eraser, sharpener sorting करणं. पिगी बँक्स असतात, तर त्याच्यामध्ये कॉईन एका वेळेस एक घालणं is lot of patience and attention. एकदम सगळे नाही घालू शकत आपण, so that is also helpful. याशिवाय बरेचदा कॉन्सन्ट्रेट करता न यायचं कारण बरेचसे विचार असू शकतात. तर थोड्या मोठ्या मुलांना, 9, 10, 11 वर्षाच्या मुलांना तुम्ही आता ॲक्च्युली विचारू शकता की त्यांच्या मनात काय चालू आहे, काय विचार आहेत. We call them thought bubbles. So त्यांना तुम्ही थॉट बबल देऊन जस्ट ऐकू शकता, ज्याने त्यांना फोकस करायला हेल्प होते. I hope तुम्हाला ही छोटी छोटी टेक्निक्स आवडली असतील. वापरून पहा आणि आम्हाला नक्की कळवा. एपिसोडमध्ये पुढच्या आपण बघणार आहोत की सायकोलॉजिस्टना कधी अप्रोच करायला पाहिजे, which are the indicators that you need to see a psychologist. Thank you so much for watching.